नमस्ते सर्वांना, जय श्री स्वामी शिवानंद दादाजी. तर येत्या एक नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस रोजी आद्यपरम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी आणि जगज्जननी जगतमाता धुनी द्वारिका मैया यांच्या कृपाआशीर्वादाने जे एस पी एम कॉलेजच्या पाठीमागं दादाजी धाम या ठिकाणी महासप्तदोष सर्वशांती महायज्ञ आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये पितृदोष, कालसर्पदोष, मंगळदोष, नाडीदोष, ग्रहदोष, अतिघोरकष्ट दोष आणि जन्मकुंडली दोष असे सप्तदोषांचं निवारण केलेलं केलं जाणार आहे. सप्तदोषांचं निवारण का करावं? कारण हे सप्तदोष न कळत संसारामध्ये अनेक अडचणी निर्माण करतात. त्या अडचणीपासून दूर होण्यासाठी ह्या यज्ञाचं आयोजन केलेले आहे. तर हा यज्ञ आद्य दादाजी स्पिरिच्युअल फाउंडेशन ह्या संस्थेने एक नोव्हेंबर रोजी हा यज्ञ आयोजित केलेला आहे. त्यासाठी अनेक जणांनी नाव बुकिंग करून ठेवलेलं आहे. बरंच पूर्ण महाराष्ट्रातून त्या लोकांनी या ठिकाणी आपापले नाव नोंदणी केलेली आहे. ज्यांना कोणाला यज्ञाला बसायचं असेल त्यांनी या यज्ञाचा अवश्य लाभ घ्यावा. खालील नंबर पत्त्यावर संपर्क साधा. सर्वांना जय श्री स्वामी.